मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचे कारस्थान यापूर्वीपासूनच गुजरात्यांनी केले आहे काल नारायण राणे यांनी गुजराती समाजाचा मेळावा घेत यांची पाठराखण केली आहे मात्र सिंधुदुर्गात उदरनिर्वाहासाठी आलेल्या यांनी स्थानिकांशी पंगा घेऊ नये शिवसेना ही यापूर्वीपासूनच स्थानिकांच्या न्यायमागणीसाठी ठाम राहिली आहे त्यामुळे स्थानिकांशी वैर घेऊ नका अन्यथा गाठ आमच्याशी आहे असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी गुजराती समाजाला दिला आहे कणकवलीत पत्रकारांशी दिवस

आ, खर तर मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचं काम गुजरात यांनी याआधी सुद्धा केलं होतं परंतु अनेक लोकांनी रक्ताची आहुती देऊन आज महाराष्ट्र आणि मुंबई एकत्र ठेवण्याचं काम काही वर्षापूर्वी मराठी माणसाने केलं आणि त्यामध्ये कोकणातल्या माणसं त्या आंदोलनामध्ये खूप पुढे होती संयुक्त महाराष्ट्राच्या परंतु आता आपण बघितलं असाल की आज नारायण राणे या आधी कधी घडलं नाही ते गुजराती समाजाचे जे गुजराती समाजाचे लोक व्यवसायाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले आणि आता ते भाजपच्या माध्यमातून आपली राजकीय स्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांना ह्या नारायण राणी साथ देतायत खरंतर ही आम्ही जे म्हणतोय की महाराष्ट्र गुजरातला विकून टाकण्यासाठी किंवा अनेक प्रकल्प गुजरातमध्ये कसे गेले त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे कालची नारायण आणि गुजराती समाजाची भेट आहे सुद्धा आपण बघितलं असाल की मुंबईतले अनेक प्रकल्प सोने मार्केट डायमंड मार्केट भोग सगन कंपनीचा प्रकल्प असे अनेक प्रकल्प गुजरातला गेले आहेत ज्या जैतापूरला या ठिकाणी रिफायनरी होते आणि त्या रिफायनरीमध्ये सुद्धा अनेक गुजरात त्यांनी जागा घेतलेल्या आहेत आणि ह्यांचे एजंट कोण आहेत ते आता सगळ्या लोकांना माहिती आहे आणि त्यामुळेच त्यांना हा प्रकल्प निर्माण करायचा होता आणि त्यामुळे गुजरात यांची लासूगिरी काही मराठी नेते भाजपचे करतायत आणि निश्चितपणे मी आपल्यामार्फत एवढाच इशारा गुजराती समाजाला देऊ शकतो की आपण इथे आला चा इते रा, चा चा जार जार ते व्यवसायाच्या निमित्ताने इथे राहा आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी तर शिवसेना स्थापन झालेली आहे स्थानिक लोकांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना तुम्ही जर राजकारणात आलात आणि तुम्ही जर इथल्या हिच्यामध्ये जर आम केलात तर तुमची यात आमच्या मराठी माणसाची आणि बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या आहे एवढंच तुम्ही लक्षात घ्यावं त्याचबरोबर कालच त्यांनी नारायण राणेंनी ज्याप्रमाणे मुंबई सुरत अशी जी मेट्रो करताय त्याचप्रमाणे मुंबई खालज राणेंनी आश्वासन दिलं की इथनं गुजरातला थेट विमान करतो म्हणून परंतु हे विमानतळ गुजरातला थेट करण्यापेक्षा विमानतळ चालू करण्याचं चा काम तुम्ही गेल्या दोन तीन वर्षामध्ये केंद्रीय मंत्री असून करू शकला नाहीत किंवा ते स्थिरता ठेवण्याचं काम तुम्ही करू शकला नाहीत त्यामुळे गुजरातला विमानाला बाजू गुजरातच्या एवढी लागू स्थिर करण्याचं सोडून हे विमानतळ मुंबई कायम यासाठी तुम्ही तुम्ही प्रयत्न करा याकडे जास्त लक्ष द्या आणि गुजराती समाजाने या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पडू नये असाच त्यांना इशारा या निमित्ताने देतो असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम